नरेंद्र मोदींच्या उपस्थितीमध्ये जो पोहरा देवीचा कार्यक्रम होणार आहे, त्या ठिकाणी सर्वात जास्त निधी या सरकारने दिला असतो.
देवी हे जे ठिकाण आहे अतिशय पवित्र असं ठिकाण आहे. बंजारा लबाना समाजाचं ते खरं म्हणजे काशी म्हणून त्याला संबोधली जाते. मोठी श्रद्धा त्यांची त्या ठिकाणी या तीर्थक्षेत्रावर आहे आणि म्हणून त्याच्या विकासासाठी आमच्या सरकारने विशेष करून ज्यावेळेला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्याचा आराखडा झालेला होता आणि आता आमचं सरकार पुन्हा आलं. मधल्या 2.5 वर्षामध्ये सगळं काम थांबलेलं होतं, कुठे काही नव्हतं. आता पुन्हा सरकारनंतर या 2-2.5 वर्षामध्ये आम्ही जवळपास 700 कोटी रुपये या पोहरादेवीच्या विकासासाठी त्या ठिकाणी दिलेले आहेत. अर्धा अधिक काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. दोन भाग आहेत 350-350 कोटीचे, त्यातला एक भाग पूर्ण झालेला आहे आणि म्हणून त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी माननीय मोदीजी यांनी वेळ दिलेला आहे. आधीच या ठिकाणी 26 तारीख ही परवा जी गेली, येत्या 26 तारीख ऑक्टोबर सप्टेंबर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये त्यासाठी दिलेली होती, पण काही कारणास्तव ती रद्द झालेली आहे. आता पुढे येत्या 6 तारखेला त्या ठिकाणी माननीय मोदीजी 5 किंवा 6 तारीख होईल त्यातली, त्या तारखेला माननीय मोदीजी त्या ठिकाणी येत आहेत. पहिल्यांदा बंजारा समाजाच्या एवढ्या तीर्थक्षेत्रासाठी सरकारने मला वाटतं पहिल्यांदा एवढा मोठा निधी त्या ठिकाणी खर्च केलेला आहे, कारण हे बंजारा समाजाचं श्रद्धास्थान आहे, ही त्यांची काशी संबोधली जाते आणि म्हणून आम्ही ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून त्यावर एवढा खर्च केलेला आहे. पर्यटन खात्याच्या माध्यमातूनही त्यावर आम्ही मोठा खर्च केलेला आहे.
भाऊ, काल आपल्या मतदारसंघामध्ये दिलीप खोडपेंचा राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश झाला आहे. या ठिकाणी सभा सुद्धा पार पडली आणि सर्वांनी तुमच्या पराभवाचा या ठिकाणी निर्धार केलेला आहे.
नाही, विरोधकांचं ते कामच आहे, ते काय आज करत नाही आहेत, 30 वर्षापासून करतायत. सोनियाजी पण येऊन गेले आहेत, पवार पण गेले, सगळेच येऊन गेले तिथे वेळोवेळी, तरी काही या मतदारसंघामध्ये फरक पडत नाही. या ठिकाणी मोठं संघटनात्मक काम भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी या तालुक्यामध्ये आहे. इथे जर आपण विकास बघितला तालुक्याचा तर कोणाला किती गप्पा मारू द्या, हे लोक मतदानातून त्या ठिकाणी दाखवतील. सिंचनाच्या काय सोयी केलेल्या आहेत, रस्ते कसे केलेले आहेत, पूल कसे केलेले आहेत, गावागावांमध्ये कशा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, किती निधी या ठिकाणी आणलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की यांना तेवढ्यापुरतं महिनाभर त्यांना बिचाऱ्यांना पुन्हा 30 वर्षापासून जसे ते इलेक्शन आले की बस आता पाडायचंच, पण पडत नाही. प्रत्येक वेळेला माझी मतं 10-10 हजार 8-8 हजार मतांनी आम्ही माझं मताधिक्य वाढतं आहे. याही वेळेला मोठं मताधिक्य म्हणजे मी आता आकडा सांगणार नाही, पण सहाही वेळेला नसेल त्यापेक्षाही खूप जास्त मताधिक्य मला म्हणजे जोही भाजपचा कॅन्डिडेट असेल त्याला या ठिकाणी मिळेल.
असेल म्हणजे भाऊ, तुम्ही नसणार आहे का? भाऊ तुम्ही नसणार आहे का उमेदवार? तुम्ही नसणार उमेदवार?
उमेदवार मी सांगितलं, आमच्याकडे अशी घोषित करण्याची पद्धत नाही आहे उमेदवार मी राहील म्हणून, पण कोणी उमेदवार असला संघटनात्मक काम इथं इतकं जोरात आहे की या ठिकाणी त्याला कोणी थांबवू शकणार नाही, कोणी थांबवू शकणार नाही. आमच्याकडे तिकीट मिळण्याची एक प्रोसिजर आहे, प्रोसेस आहे. इथून नाव जातं, दिल्लीला जातं, दिल्लीला आमची त्या ठिकाणी कमिटी आहे मोठी, ती त्या ठिकाणी निर्णय करते आणि मग आमचं तिकीट फायनल होतं. आणि म्हणून मी आज सांगू शकत नाही की मला तिकीट मिळणार आहे म्हणून, अशी पद्धत आमच्यामध्ये अजिबात नाही.
सोनिया
खडसे साहेबांनी
ज्येष्ठ कार्यकर्ता जातो आहे याचं दुःख आहे तुम्हाला?
सभा झाली होती.
35 वर्षापासून भाजपचा राहिलेला आहे.
नाही, मला वाटतं खरं अशा वेदना होतात आणि वेदना अशासाठी होतात की ज्या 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 कार्यकर्त्यांनी सगळ्यात जास्त पदं भोगलीत, 30 वर्षापासून ते माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत, माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत, 30 वर्षापासून माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत.
थांबा त्यांना, थांबा.
पण त्यांना सगळ्यात मोठं पद म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष, लाल दिव्याची गाडी, आधी मी मंत्री झालो नाही, माझ्या आधी त्यांना लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी बसवलं. त्या ठिकाणी पंचायत समिती सभापती त्या ठिकाणी ते होते, ते तिथे मार्केट कमिटी आहेत त्याचे चेअरमन त्या ठिकाणी ते होते, आमच्या वहिनी होत्या, त्यांच्या मिसेसही होत्या या ठिकाणी. आणि म्हणून मला वाटतं 30 वर्ष सतत सतत त्या ठिकाणी उभे राहत आले, निवडून आलेले आहेत. त्यांना वेळोवेळी आम्ही सगळ्यात जास्त पदं त्यांनाच या ठिकाणी दिलेली आहेत. तरी पण त्यांना असं वाटलं की आता मला आमदार व्हायचं आहे. आता त्यांनी पक्षाकडे खरं म्हणजे विनंती करायला पाहिजे होती तिकीट द्या म्हणून, तिकीट नक्की व्हायचे आताच ते निघून गेले.
भाऊ भाऊ, सोनिया गांधींची सभा झाली त्यावेळेस तुम्ही माझ्याकडे पाय धरायला आले होते, रडत होते अक्षरशः. त्याच्यानंतर शत्रुघ्न सिन्हांची सभा झाली आणि ते निवडून आले. गिरीश महाजन हे माझ्यामुळे आमदार झाले असं खडसे काल म्हणाले.
खडसे साहेब माझ्या म्हणजे मला असं वाटतं की ते हरिभाऊ जवरे आहेत ना, त्यांची बॅग घेऊन चालत होते काँग्रेसमध्ये असताना, मी त्यांना बघितलेलं आहे. मी त्यावेळेला कॉलेजला असेल, त्यांची ते काँग्रेसच्या त्या ठिकाणी आमदारांची बॅग घेऊन फिरत होते. त्यानंतर त्यांना 90ला पक्षामध्ये घेतलं, नंतर त्यांना तिकीट दिलं. मला त्यावेळेला शिवसेनेला तिकीट सुटल्यामुळे त्यावेळेला मला तिकीट मिळालं नाही आणि म्हणून निश्चित आहे की त्यांना त्यावेळेला आमदारकी मिळाली. आणि त्यानंतर 15 वर्ष 20 वर्ष लाल दिव्याच्या गाडीतच फिरले, लाल दिव्याच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी फिरले. ते काय मला सांगतील, मी बॉर्न बेस माझा RSS आहे, त्यांच्यासारखा मी काँग्रेसमध्ये नव्हतो. नंतर ते भाजपामध्ये आले, नंतर त्यांना तिकीट मिळालं. पण आता काहीतरी बडबड करायची, मी याला हे केलं, मग तुमची बोंबडी तुम्ही कसे काय पडता मतदारसंघात? तुमच्या मतदारसंघात तुमची कोथळीची ग्रामपंचायत तरी तुमची आहे का? मुक्ताईनगरची नगरपालिका तुमच्याकडे आहे का? काय तुमचं तुमच्या मतदारसंघामध्ये काही नाही आहे. पण उगाच गप्पा मारायच्या बाष्पळ, एकदा 1400 मते निवडून यायचं, एकदा 6000 यायचं, एकदा 7000 यायचं.